लोकसभा मतदार मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार सन्माननीय स्व अर्चनाताई राणादा पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आई भवानीच्या या तुळजापुरात असलेल्या या जाहीर सभेला उपस्थित या भागाचे लोकप्रिय आमदार माजी मंत्री आदरणीय राणादादा पाटील माननीय सुनीलजी चव्हाण महेंद्रजी धुर्गडे अनिलजी कोथरे ગોકુળજી શિંદે પિન્ટુભૈયા ગંગને શુભમ કદમ અમર રાજે કદમ અર્ચના ગંગને બબલુ સૂર્યવંશી વિક્કી ઘુગે સંતોષ બોગડે અમિત શિંદે વ્યાસપીઠા મહાયુતિ છે भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना मनसे रिपाई रासप सर्व घटक पक्षाचे सन्माननीय नेते आणि आजच्या या विशाल जाहीर सभेला प्रामुख्यानं उपस्थित असलेल्या सर्वाधिक संख्येनं माझ्या माय मावल्या वडीलधारी मंडळी उत्साहात असलेल्या माझ्या तरुण भावानं आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो माझ्या भाषणाच्या सुरुवातीला मी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो आई तुळजाभवानीच्या चरणी नतमस्तक होऊन येणाऱ्या सात तारखेला या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेला या भागाच खासदार म्हणून अर्चना अर्चना ताईंना निवडून द्यावं अशी सद्बुद्धी आई भवानी या ठिकाणी देवो की ईश्वरचरणी प्रार्थना करतो तुळजा चरणी प्रार्थना करतो राणा दादाने भाषणात मुद्दे मांडताना सांगितलं की ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही ही निवडणूक नगरपालिकेची नाही नगरपंचायतीची नाही पंचायत समितीची नाही जिल्हा परिषदेची नाही विधानसभेची नाही ही निवडणूक आहे देशाची आणि अशा देशाची जे जगात सर्वात मोठी लोकशाही असणारा देश आणि ज्या सर्वात मोठ्या लोकशाही असणाऱ्या देशामध्ये देशाची निवडणूक असते तो खऱ्या अर्थाने निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव असतो आणि या आता मला सांगा अनेक घोषणा यांनी दिल्या दादांनी दिल्या आता संबंध जग हे देश म्हणत नाही शबंध जग तीसरी बार आपकी बाल हे फक्त देशात नाही तर जगामध्ये चालू आहे मग मला सांगा तर देशाच्या माप जनते निवडणूक मायबाप जनतेनी सात आठ दिवसामध्ये उरलेल्या कुटपुंजा शिवसेनेचे जे काही कार्य अध्यक्ष म्हणून इथं येऊन सभा करून गेले त्यांच्या प्रत्येक भास्र तुळजा भवानीचं नाव असत अडीच वर्ष ते मुख्यमंत्री होते आणि दुर्दैवानं त्यांच्या मंत्रिमंडळात मिसलो तुळजा भवानीचं नतमस्त खून आता भवानी मातात जे काय करायचंय है ते हल्लं करायचं मी मनापासून आपले आभार मानतो याचे आशीर्वाद आई तुळजा भवानी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही हे निश्चित हे विधानसभा तर आणखी लांब दुर्दैवाची गोष्ट दुसरी जी खऱ्या अर्थाना इथल्या विद्यमान खासदाराची जबाबदारी विद्यमान रेल्वेला धोरून देण्याच्या संदर्भामध्ये एक साध पत्र तुम्हाला दहा वर्ष खासदार म्हणून या तुळजापूर्ण गेलेल्या रेल्वेच्या नकाशावर आणण्यासाठी एक पत्र देता आलं नाही एकदा आई भवानी खोपली गोपली बाबा भाल्या भाल्या करती जानी जानी आई भवानीच्या त्याच्या त्याच्या केला पाठीमाग या आई भवानीचा कोप लागल्याशिवाय राहणार नाही हे मात्र निश्चित आहे देशाच्या निवडणुकीमध्ये

संबंध देशातले फक्त मोदी साहेब देशाचे प्रधानमंत्री नको म्हणून आज मला अभिमान वाटतो या ठिकाणी सांगायला एकीकडे आणि विरोधामध्ये आता विरोधातले इथले जे उमेदवार चाळीस जागा लढवत्या इथं उद्धव ठाकरेची सेना काहीतरी आपल्या जागा लढवते इथं काँग्रेस किती आपल्या जागा लढवती हे याचा अर्थ एवढाचा की भारतीय जनता पार्टी एनडीए राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना एकत्रित येऊन चार सो पारसा विचार करतीये आणि काँग्रेस मात्र आपली बार जम घ्या तो पचास की पार मोदी का नो मोदी का याचा विचार तुम्ही आणि माय बाप जनता म्हणून मोदी आपल्याला का विचार करून सात तारखेला मतदान करा आज मोदी साहेबांनी दहा वर्षात मला अभिमान वाटतो या देशाचा नागरिक म्हणून आपल्यापैकी ना आप किती जणांना याचा विचार केला मला माहित पण दहा वर्षात आदरणीय मोदी साहेबांनी या देशाची प्रतिष्ठा जगात एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढवून ठेवली आहे की जर इतर देशातल्या प्रधानमंत्र्याच्या मंत्रिमंडळातल्या कुठल्या मंत्र्यांनी आपल्या देशाबद्दल अपशब्द जरी काढला तर आपल्या देशाचा मोदी साहेबांचा धाक एवढा आहे त्या प्रधानमंत्र्याला सुद्धा त्याच्या मंत्रिमंडळातल्या त्या देशातल्या मंत्र्याचा राजीनामा घ्यावा लागतो ही ताकद साहेबांच्या दहा वर्षात ही प्रतिष्ठा निर्माण झाली ही देशाची झाली आपल्याला काय मिळालं हे जर तुम्हाला वाटत असेल तर मला सांगा कधीच या देशात ऐंशी कोटी जनतेला मोफत राशन द्यायचा विषय मागच्या सत्तर वर्षाच्या सरकारमध्ये झाला का हे कोटी जनतेमध्ये आपल्यापैकी अनेक का नाही एवढंच नाही या उज्ज्वला योजनेच्या बाबतीत सांगितलं जात एवढंच नाही तर उज्ज्वला योजनेमध्ये प्रत्येकाला गॅस कनेक्शन देण्याच्या बाबतीमध्ये मोदी साहेबांनी निर्णय केला असंख्य खेड्या गावातल्या चुली बंद झाल्या गॅस आमच्या माय आरोग्य चांगलं राहिलं शेतकऱ्यांसाठी के काय केलं म्हणून विचार झाला तर अरे कधी कुणी विचार केला नव्हता सत्तर वर्षात या मायबाप शेतकऱ्यांचा या कृषी भागाचा या राज्याचा मंत्री म्हणून मला अभिमान वाटतो सांगायला पीएम किसान सम्मान योजनेतून भले चार महिन्याला दोन हजार का महिना पण सहा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्याच्या आणि या महाराष्ट्रातल्या एक कोटी खातेदार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मोदी साहेबांचे जमा होतात सांगायला अभिमान वाटतो आम्ही महायुतीत गेलो कृषी मंत्रालय माझ्याकडे आलं मोदी साहेबांच्या नावाने जर केंद्र सरकार शेतकऱ्या

ह्या दहा वर्षात मोदी साहेबांनी दिले याच्या अगोदर कुणी दिलं मग आपल्याला मिळालं नाही तरी सोयाबीनला पाच हजार रुपया प्रमाण आणि कुंटली का हेक्टरी द्यायचे कापसाच ते ठरायचे आचारसंहितेनंतर आमची अवलाद शेतकऱ्याची आहे आम्ही शेतकऱ्यासोबत कधी बैमानी करू शकत नाही अरे अभिमान वाटतो सांगायला की या देशामध्ये एकमेव महाराष्ट्राचं असं सरकार आहे की ज्या सरकारने शेतकऱ्यांसाठी एक रुपयामध्ये पीक विमा योजना आणली आपल्या खिशातला रुपया आपल्या खिशातला रुपया गेला पण पंचवीस टक्क्यानं होईना आचारसंहिता संपल्यानंतर अंतिम विमा मिळण्याचा विषय सुद्धा होईना जे काही मिळेल ते या राज्य सरकारनी एक रुपया शेतकऱ्याला दिले जे मिळेल ते वेगळं जे, जे भावांतर आहे चार हजार कोटीचे ते वेगळे आणि अनुदानाचे पैसे सुद्धा वेगळे हे एवढं सगळं आपल्याला मिळाला हे दहा वर्षात मिळालं आज तुम्ही पहा दहा वर्षापूर्वीच तुळजापूर दहा वर्षानंतरच आजचं तुळजापूर दहा वर्षापूर्वी तुमच्यापैकी अनेक जण देश भिडत होते ती देशाची अवस्था आणि आज दहा वर्षामध्ये आपण फिरत असताना या देशाची प्रगती झाली का नाही हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो झाली का नाही जर ही प्रगती झाली आणि दहा वर्षांमध्ये हा देश जर जगातल्या पाच आर्थिक क्रांतिकारी देशामध्ये पोचला असेल तर येणाऱ्या पाच वर्ष मोदी साहेबांना दिल्यानंतर मी आपल्याला विश्वास देतो की जगातली तिसरी सगळ्यात मोठी आर्थिक आर्थिक शक्ती म्हणून हा भारत या ठिकाणी जगात झाल्याशिवाय राहणार नाही एवढ सगळं दहा वर्षात फक्त दहा वर्षात आणि मोदी साहेबांना पाडायला म्हणजे मोदी साहेबांची विकेट घ्यायला आता आय पी एल चालू आहे मी सहज कल्पना करत होतो हो। की असा प्रकार निवडणुकीत चालू आहे की मोदी साहेब बॅटिंग करायला आहे समोर अकरा फील्डर असतील एक विकेट किपर आणि बॉलर सोडला तर नऊ जण राहिले इथे समोर फील्डिंगला 33 लावले पण तरी मोदी साहेब आपकी बार 400 पार बाउंड्री के बाहर एकोणीस ना। ला हि बाबा म्हणला होता प्रकल्प या धाराशिव चोवीस ची निवडणूक एवढा निर्लज्ज चौदा पोर लागले नाहीत मात्र चोवीस लावून आता अशाच काय करायचं मायबाप जनता म्हणून आपल्याकडेच आता आपण संतांच्या भूमीतले माझा एक स्वभाव आहे बोलताना मी आपल्याला जे जे ठावे इतरांना सांगावे शहाणे करून सोडावे सकल जन शहाण करायचं काम मी आपल्याला करतो म्हणून हा विनंती आहे अशी संधी पुन्हा येणार नाही जगभरात मध्ये भारत पुढे जातो भारत जर विश्वामध्ये तिसरी आर्थिक शक्ती म्हणून पुढे जाणार असेल तर भारताच्या विकासासोबत या माग असलेल्या मराठवाड्यातला मागासलेला धाराशिव जिल्हा पुढे जायला नको जायला पाहिजे का नाही जायला जर पाहिजे तर मग आपला खासदार सुद्धा मोदी साहेबांच्या पाठीमाग असणारा पाहिजे निधी केंद्रातून येणारा पाहिजे प्रसाद मोदी साहेबांनी अद्भुत करून टाकलाय उज्जैन महाकालेश्वर अद्भुत करून टाकलं अयोध्येचं राम मंदिर अद्भुत करून टाकलंय आई तुळजा भवानीचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे तीन शक्तीपीठापैकी एक शक्तीपीठ या शक्तीपीठानं एवढं मोठं काम केलंय की हिंदवी स्वराज्य उभं करण्यासाठी आई भवानीची तलवार छत्रपती शिवाजी महाराजांना दिलीय या देशातलं सर्वात अभूतपूर्व मंदिर मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या पाच वर्षात आई असेल तर मोदी साहेबांना समर्थन करणारा खासदार म्हणजेच माननीय तो अर्चनाताई राणादादा पाटील यांचं चिन्ह खड्या घड्याळच्या समोरच बटन दाबून आपल्याला या ठिकाणी त्यांना अभूतपूर्व विजय करायचा एखाद्याला किती मस्ती असावी एखाद्याला किती मस्ती असावी हे मला इथ उद्धव ठाकरे सभेमध्ये इथले उमेदवार जे त्यांच्या पक्षाचे उभे भाषण करताना बोलले म्हणत नाही अरे तर मायबाप जनताच तुला पाडायला समजतय तू कशाला मोदीच्या नादाला लागतो जगातला भराभरा देशाचा प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नादाला लागा ना तू इथलं छेमड महा नादाला लागायला कुणासमोर ज्यांच्या पक्षाचे तुकडे बाजूला काढलं फोडलं ठरून फोडलं त्यांनी फोडलं संस्कार आता भाजपनी उद्धव फोडली म्हणजे आम्ही का चालू कमाल अरे यांचा विचार हा महाराष्ट्र ही दारा शिवची मायबाप त्यांचा विचार करणार का यांना काही घेणं देणं नाही तुमच्याशी यांना घेणं देणं उद्धव ठाकरे यांना फक्त आदित्यशी आणि पवार साहेबांना कुणाशी घेणं देणे हे मी माझ्या तोंडून सांगायची गरज आहे का अख्ख्या महाराष्ट्राला कळलं ना अरे तुमच्या मनात थोडा जरी थोडा जरी आपल्या जिल्ह्याचा आपल्या मातीचा मान असेल तुमच्या शरीरामध्ये जर हृदय असेल तुमच्या शरीरामध्ये त्या हृदयाला जर संवेदना असतील तर माझं एकच सांगणं की जे जे इथल्या विद्यमान खासदाराच्या प्रचाराला आलं त्यांनी आपल्या लेखीचा बारामतीमध्ये कसा अपमान केला याचा थोडा तरी मनात राग येईल येईल का नाही राग तर तो राग रा सुद्धा अर्चना ताईच्या घडाच्या समोरचं बटन दाबून आपल्याला व्यक्त करावा लागेल त्याच्याशिवाय हे नीट होणार नाही म्हणून माझ्या ना आपल्याला विनंती आहे ही निवडणूक भाऊ अनेक वर्षाच्या वैराची निवडणूक नाही आहे ही निवडणूक हा देश कुणाच्या ताब्यात देण्यासाठी दहा ता वर्षाचा अनुभव घ्या दहा वर्षात मोदी वर्षा जसे प्रधानमंत्री झाले या देशाची प्रतिष्ठा एवढी वाढली आहे की भले भले या देशामध्ये काही काही कुटाने करून जायचे अशानी वाकडी नजर सुद्धा आपल्या देशाकडे करू नये आणि कुणी केलं तर पाकिस्तान मध्ये जाऊन घुसून मारायची ताकद मोदी साहेबांनी या देशात निर्माण करून दिली <गणद्द्द> <ना। गणद्द> म्हणून माझी हात जोडून विनंती आजच्या सभेला अभूतपूर्व माय मावलं तुम्हाला उज्ज्वला दिले उद्या लक्षपती दिदी तुम्ही होणार आहे हे सगळं एकीकडे खरंय आज इथं सगळे दिसायला लागले योगायोगा नाही इथं आता उमेदवार आहेत त्या महिला आहेत पण आता मोदी साहेबांनी धोरण आणलंय विधानसभा असो तेहतीस टक्के महिला येणारी लोकसभा असो तेहतीस टक्के महिला म्हणजे याची अपेक्षा आरडे जर आम्ही दिसतो तर स्टेजवर दिसू बाकी सगळे तुम्हीच महिला दिसणार आहे एवढा अद्भुत चमत्कार या देशात आमच्या मायमावली महिलांसाठी सुद्धा मोदी साहेबांनी केलाय हे विसरून जमणार नाही

आई भवानीचा आशीर्वाद देईलच कारण तेवढं पुण्याचं काम दहा वर्षात मायबाप जनतेची या देशाच्या सेवा करून मोदी साहेबांनी कमवला आता गरज आहे तुमच्या आई तुला भवानीच्या चरणी नतमस्तक खून आपल्याही चरणी नतमस्तक खून मी कळकळीची विनंती करतो की अभूतपूर्व मताने या मस्तवाल खासदाराला माझी करा आणि मोदी साहेबांच्या पाठीमाग खंबीरपणानं उभं राहणाऱ्या अर्चना तैला या भागात आपण खासदार म्हणून मोदी साहेबांच्या पाठीमाग उभं करा घड्याळ चिन्हावर सात तारखेला बटन दाबा ऐतिहासिक विजय करा ही कळकळीची विनंती करतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्र